पप्पा, आपण तर IAS अधिकारी झालो आता, पण ज्यांच्या कृपेने आपण झालो आहे ना, तिकडे जाण्याचं गरजेचं आहे ना.
जावं लागेल.
चला मग आपण दर्शन घ्यायला जाऊ. चला पप्पा.
जाऊ मंदिरावर जाऊ ना. तू कपडे रे हे तुझे बदलणार हे कपडे बूट वगैरे.
नाही हो पप्पा, काल तर झालं, आता ते लागलेलं होतं, पण आता आपल्याला आपल्या गावामध्ये फिरताना पांढऱ्या कपड्यामध्ये अजून कशाला फिरू? अजून परिस्थिती गरिबीचीच आहे आपली, अजून कुठे सुधारली नाही, अजून समाजाला सुधरवायचं आहे आपल्याला.
बरोबर. मग तुला जसं वाटेल तसं, पण मंदिरावर जावं लागेल आपल्याला.
हा मग मग पप्पा, मग चला बरं, चला चला.
हा हा चला.
तिकडा तिकडा आहे ना मंदिर आपला?
मंदिरावर अजून बदले
कुठं पप्पा?
इकडून चालणार मग इकडं मग रस्ता आहे ना, शॉर्टकट पडेल ना.
इकडे रस्ता आहे पप्पा. चला बरं, इकडे जाऊ, चला. हा चला पप्पा, चला.
हा
हा इकडं ना.
हा
अरे अरे अरे, केव्हा आले हो?
अरे दादा आले ना आपल्याला भेटाय ना.
अरे बापरे पप्पा, डायरेक्ट आपल्याला साक्षात देव पावले हो. अरे आणि श्रीकृष्ण सारखा पोरगा.
दादा आले भेटायला आपल्याला. अरे शंभू आला आहे ना आपला,
अरे बापरे, चला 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 चला
त्याला राहू दे, आपण त्याला मंदिरावर घेऊन जाऊ.
चला, शंभूकडे जाऊन येऊ, चला आता.
दादा तिकडे जाऊ का?
हा
दादा आपला मुलगा IAS अधिकारी लागून दिला आहे त्याला, मोठा अधिकारी बनून गेलाय तो.
मी IAS अधिकारी लागून लो.
तर तुम्ही ना तुझ्या शेतीमध्ये जे आहे ते तुम्ही कमाई करा. आता आम्ही तुमची शेती होती ठेवलेली घाण, ते सोडून घेऊ, ते पण सोडून घेऊ.
पप्पांनी खूप कष्ट घेतले माझ्यासाठी, शेती सुद्धा गहाण ठेवून दिली होती आणि आज मी IAS अधिकारी बनलो आहे.
कष्ट घेतला हो.
आम्ही चाललो आता दरबारामध्ये शंभूकडे आशीर्वाद गेला, पण बरं झालं पप्पा डायरेक्ट साक्षात शंभू इथं लाभले हो आपल्याला.
हा लहान शंभू येऊन गेला आपल्याला.
मग लास्ट शंभू आला ना.
मग हा चुकीचे दिवस आहे.
आज किती सुखीचा दिवस आहे नाही का? तिकडं नोकरी लागली मला.
तू नोकरी लागला, तुझ्या पगार येईल.
हा हो हो
आपली ती शेती आहे ना ती सोडून घेऊ आणि यांना पण वाटप करून देऊ आणि शिवमला पण देऊन देऊ थोडेसे, आणि थोडी शेती ठेवू आपण, विकणार नाही आणि तुझ्यासाठी शेती ठेवणार, बरोबर का?
हो पप्पा, हो हो, नाही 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 पप्पा, तुम्ही टेन्शन नका घ्या, आता मी लागलो आहे ना, तुम्ही खूप कष्ट घेतलेला. आता मी सांगितलं ना पप्पा, ती शेती पण आपण सोडून घेऊ, टेन्शन नका घ्या. आपण आता चला दरबारामध्ये जाऊ शंभूकडे. चला पप्पा, चला चला पप्पा, एकदम पाया पडून चला चला चला, शंभू जाऊ.
हा आता शंभू आपला मोठा मुलगा
चला
हो.
चला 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 चला.
बाकी हो. काय का? हो का? हा ना,
हा ना.
नाही का पप्पा?
हा,
पप्पा,
परिस्थिती सुधारायची आहे. बघ, हे काय आहे आपल्या गावामध्ये?
पप्पा, आता लागलो आहे ना, हे गटारे काय पाण्याची टाकी सुद्धा उभी करून देईल तुम्हाला मी.
गटार वगैरे, पाण्याचे टाके वगैरे,
त्याच्यासाठी आपण हे सगळं काही इतकी मेहनत करून मी बनलो आहे IAS अधिकारी, बरं का?
लोक
हे सगळं गरिबीची परिस्थिती दूर करून टाकेल. हा, पहिले शंभूचा आशीर्वाद घेऊ आपण.
गडेर वगैरे का आपण मंदिरावर जाऊ ना, चाल ना.
मग चला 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 पप्पा. अहो, हे सगळं बदलून टाकेल मी सगळं. हे नाही इथं पप्पा. अहो आले हो.
हा, मंदिर देव आपण
हो, पप्पा, बोलवा नाही का तिकडं नाही.
मागून नाही जायचं, पहिले बोलून जायचं.
हो का
हा.
पप्पा? आलो बरं का? पप्पा, आलो शंभूच्या दरबारात आलो पप्पा. आलो आलो आलो. नाही का? आलो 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 हो
हा.
पप्पा.
आशीर्वाद राहते. आज जे परिस्थिती होती आमची, काय होते ते तुमच्यामुळे सुधारलो आम्ही. आणि जे गरीब परिस्थितीमध्ये आम्ही निघालो आणि गरीब गरीब परिस्थितीमधून माझ्या मुलाला IAS अधिकारी बनवलं. एवढं दारू प्यायचो मी,
हो पप्पा.
दारू प्यायचो, पण तरी पण त्याच्या पायावर त्याने उभा राहिला. आज तुमचा आशीर्वाद आहे प्रभू, असा आशीर्वाद राहू दे. आणि शिवमला पण, त्याला पण कामधंदा लावू आम्ही, हे कृपा करतो.
हे हे ईश्वरा, आज मी अधिकारी झालो असेल तर माझे सागरी सागरीने जितके काही माझे नातेवाईक असतील, भाऊबंध असतील, ते सागरी सागरीने तसेच बांधलेले राहायला पाहिजे. आणि कधी त्यांना जंग लागला तर मी ब्रश धुवून काढून परत स्वच्छ करेल, पण कधी तुटू देणार नाही. आणि तुमचा आशीर्वाद असल्यानंतर तुटणारही नाही. तर सगळ्या माझ्या परिवाराला, भाऊ बहिणींना सुखी आणि समाधानी ठेवा, सद्बुद्धी द्या.
आणि आपल्या गावाला पण, आपल्या गावाला परिसरला जे येतो त्याला पण प्रभू असा आशीर्वाद राहू द्या, असा आशीर्वाद राहू द्या.
तुमचा आशीर्वाद सदैव राहू द्या.
आणि दुसऱ्यांना पण आशीर्वाद राहू दे. आणि माझ्या मुलं जसं आहे ते अधिकारी बनला आहे ना, तसं दुसऱ्यांना मुलांना पण अधिकारी बनू दे प्रभू, असं विनंती करतो.
चला पप्पा, जाऊया.
आईला पण पाहिजे.
पप्पा पप्पा, चला जाऊ आता आपण घरी. आता चला जाऊ ना. ते अभ्यास पण करायचे परत.
अभ्यास करायचा.
चला पप्पा, चला जाऊ आता. पप्पा इकडनं. सदैव आशीर्वाद राहू दे प्रभू. पप्पा, जाऊया. अरे अरे अरे, इथं असणारे आपले दादा.
अरे.
अरे, धन्यवाद धन्यवाद. मी नक्कीच गावाचे स्वप्न पूर्ण करेल आणि आज ते स्वप्न घेऊन मी आज इथपर्यंत पोहोचलेलो ना, नक्की गावाची परिस्थिती बदलेल बरं का. आज जसं आपल्या गावामध्ये गटारी दिसत आहे ना, ते पुढच्या वेळेस राहणार नाही, मी तुम्हाला सांगतो डायरेक्ट. हा का, हा का. धन्यवाद धन्यवाद.
तुझा मित्र आला तुला भेटायला.
राहिले ना त्यांना ते लहान मुलं आहेत ना, त्यांना पण ओळख आहे.
नक्कीच नक्कीच.
जसा दादा गेला पुढं ना, ते पण त्याचं माझं त्यांना वाटेल तिकडं दादा पुढे गेला तर आपण पण त्यांना जाऊन म्हटलं पाहिजे.
हो.
हो.
आणि आपण करू आपल्या घरात मुलांना पण तसंच शिकवू.
हा.
ते लहान लहान बाळ आहेत ना, त्यांना पण आपण शाळेमध्ये जातात ना, त्यांना पण असं शिकवू. आणि अधिकारी आहे तुझा मित्र, त्याला पण तू ना सपोर्ट कर आणि सपोर्ट केल्यावर आणि लहान लहान मुलं आहेत त्यांना तू लक्ष देतो, तो ड्युटीवर राहतो.
हा.
हा का? हा हा, तू आला एवढा आभार.
चालेल दादा, मी नक्की पूर्ण करेन. हा का. चला पप्पा, चपला घाला. पप्पा, चला आता घरी जाऊ. उद्या सकाळी ड्युटीला जायचं आहे मला.
चला आता घरी जाऊ, जेवण वगैरे करून घे, मग घरी जायचं.
हो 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 पप्पा, हो हो हो.
हा, संध्याकाळी जायचं आता.
पप्पा, बंगला बांधायचे पप्पा. या दिवशी जागा घेतली आपण पप्पा. हो, हे बघा, हे इकडनं ही सगळी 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 ना, ही सगळी आपल्यासाठी जागा आहे पप्पा. पप्पा, इथंच बंगला बांधायचा आपल्याला. हो, ही जागा आपली आहे. 2 वर्षानंतर मी असं मुळशी बांधून घेऊ पप्पा. फक्त तुमचा आशीर्वाद पाहिजे पप्पा.
आपण नोकरीला लागलो. आणि तुम्हाला सांगतो पप्पा, तुमच्या विश्व निर्माण केलाय आपण, तर आता सध्या पुढे किती संख्या लागली तर झिरो राहतील, पण पप्पा झिरोची किंमत देखील, झिरोच्या पुढे एखादी संख्या लागली ना त्याची आपली किंमत आहे पप्पा. आता झुकायचं नाही आपण पप्पा. नक्कीच नक्कीच पप्पा. पप्पा या तुम्ही थोडी जागा बघून घ्या बरं का पप्पा. पप्पा टेन्शन नका घ्या, मी जागा बघून घेतो. हा गरीब परिस्थितीमधून एक विश्व निर्माण केलाय पप्पासाठी. सर्व काही काय बंगला बांधायचा कधी बांधायचा, बस आता बंगला बांधायचा आहे. अहो पप्पा तुम्ही कुठे चालले हो?
गुजरातला जातो हा आता आम्ही. आणि तू पण अभ्यास कर, अजून मोठा अधिकारी बन. आणि तुझ्यासाठी पैसे कमवले होते मी, ठेवले होते, पण अजून कमवून आणेल आणि शेती पण सोडवेल.
आणि या बाळाला
त्याला पण घेऊन जायला आता काय करू, तो बेवड्या झालेला, आता मी काय करू आता?
पप्पा जाऊ नका रे तुम्ही, जाऊ नका ना पप्पा.
हा. काय करणार मग, घरी आई नाही, कोण नाही, आजी आहे, ती एकटी राहणार.
अहो मी नोकरी लागलोय ना आता, तुम्ही कशाला जाता?
तू नोकरी लागले पण पैसे रे, आपल्याला पैसे पण लागणार ना. तुझे नोकरीचे पैसे किती लागणार?
तुम्हाला मी पहिले नोकरी लागत असताना शिक्षण घेत असताना माझ्यावर हसत केला का करा म्हणाला, तुम्ही बेवडे होते, पण सगळं तुम्ही शेती गहाण ठेवून दिली, आता ते बी फिरवताय, आता नाईलाज आहे तुम्हाला, काय करू?
एक वर्ष जाऊ दे मला, मग येतो, मग ती शेती पण सोडून देईल. याला पण लग्न बिग्न करायचे आहे.
तुम्हाला तुम्हाला फोन लावायला मस्त मोबाईल बिबाईल दिला असता, पण मोबाईल पण नाही आहे पप्पा.
आता मग तिकडे जाऊन पैसे कमवू आणि मोबाईल पण घेऊन घेऊ. हा, याला पण एक मोबाईल घेऊन देईल.
हा
पण मग तुझा नंबर दिलाय मला, तर मी कोणाच्या पण फोनवर तुला फोन करेल.
चालेल पप्पा या.
हा, तू अभ्यास करजो हा.
हो पप्पा, हो तुम्ही काळजी घ्या पप्पा. आणि तू रे शाळेत बिळेत जायचं बरं का, पप्पाने सांभाळायचं तू.
हा बा. हा, मग काय सांभाळणार?
हा या पप्पा, काळजी घ्या. आई ते पप्पा तर गुजरातला गेले, मी पण ड्युटीला जातो, तुम्ही काळजी घ्या.
हा.
हा जातो बरं, काळजी घ्या.
हा. हा. हा.
हा का? हो आलो आई.